कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतकऱ्यांनी ऊसाचं एकरी उत्पादन वाढवायचं आहे. NCDCचं कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पारदर्शकपणे कारखानदारी चालवली पाहिजे. एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे, तरच साखर कारखानदारी फायद्यात येईल. भोगावतीचा येणारा हा ऊस गळीत हंगाम सर्वांनी मिळून यशस्वी करूया, असं आवाहन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. शाहूनगर, तालुका करवीर या ठिकाणच्या परिते येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या ६८व्या ऊस गळीत हंगाम शुभारंभ कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. त्यांच्या शुभ हस्ते ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर हे होते. कारखान्याच्या संचालिका सीमा मारुतराव जाधव व मारुतराव बब्रुवान जाधव यांच्या हस्ते ऊस गव्हाणीचं पूजन करण्यात आलं. कारखान्याचे संस्थापक दादासो पाटील कौलवकर व कारखान्याचे माजी अध्यक्ष PN Patil Sadolikar यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र कवडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक AY Patil, Krantisinh Pawar Patil, Goku दूध संघाचे ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे, बाबासाहेब खाडे, माजी संचालक PD Dhundre, जनता दलाचे वसंतराव पाटील, कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील, संजय सिंह पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे यांच्यासह सर्व संचालक, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी व ऊस उत्पादक सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होता.